देव मरतोय माझा. हो, जरांगे पाटील आमचा देव या ठिकाणी आज चौथा दिवस उपोषणाचा. दीड दीड कोटी मराठ्यांची सभा घेणारा देव आमचा, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. सहा कोटी मराठ्यांचं दैवत जरांगे पाटील, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. शरीरात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही आहे. देव मरतोय आमचा आणि हे बहिरं आणि आंधळं सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. खरंच आपण मायबाप सरकार म्हणतो, मायबाप असे असतात का? खरंच यांना मायबाप म्हणायच्या लायकीचे हे आहेत का? प्रश्न पडतो आमच्यासारख्या सामान्य मराठ्याला. ज्या मराठ्याने आम्हाला आमचं अस्तित्व कसं टिकवायचं, आमचं अस्तित्व काय आहे, एकी काय असते, सर्वांना एक केलं, त्या आमचा देव आज मरायला लागला आहे आणि कोणाचं त्याच्याकडे लक्ष नाही, कोणालाच फरक पडत नाही आहे. नक्कीच येणाऱ्या काळात आम्हाला ह्या सरकारबद्दल काहीच फरक पडणार नाही आहे, पण कायम आमच्या दैवतासोबत आम्ही राहणार. आम्ही आमच्या देवाला मरू देणार नाही आहेत. आमचा देव आणि आम्ही कायम सोबत राहणार. जरी ह्या सरकारने दुर्लक्ष केले असले, समाज देवाला मरू देणार नाही. खंबीरपणे या ठिकाणी आम्ही आमच्या देवासोबत उभे राहतोय आणि उभे राहणार. डॉक्टर आले तपासायला, कुठलाच रिस्पॉन्स देत नाही आहेत जरांगे पाटील. रात्री एक वाजता सुद्धा डॉक्टर आले, पाटलांची तब्येत खराब होती. ही परिस्थिती कोणी आणली, कशामुळे झाली? एवढ्या मोठ्या संख्येच्या मराठा समाजाला तुम्ही डावललं, दुर्लक्ष केलं. फक्त मागण्या पूर्ण केल्या नाही असं नाही आहे, तुम्ही त्रास दिले आमच्या देवाला भयानक. आणि हे मराठा समाज कधीच विसरणार नाही, त्या प्रत्येक माणसाला विसरणार नाही ज्यांना आम्हाला त्रास दिला आहे. एक मराठा लाख मराठा, सहा कोटी मराठा.